लाडकी मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही निवडून दिलेला आहे आणि त्यांनी आम्हाला अ, रोजगार म्हणून आम्हाला गावामध्ये सगळ्यांना
तोंडावर आम्हाला आमिष दिलं की आज कायमस्वरूपी आम्हाला करणार आहोत.
आज सरकारचे लाडके भाऊ लाडके बहीण आक्रमक झाले आहेत. आज त्यांनी जिल्हा परिषदेच्या पायऱ्यावर बसून आज ठिय्या आंदोलन केलं आहे. नेमकं त्यांची मागणी काय आहे जाणून घेऊया.
शिक्षणार्थी म्हणून लागलेलो आहोत. एकतर आमचं डीएड दोन वर्षाचं त्याच्यामध्ये आम्हाला प्रशिक्षण दिलं, त्याच्यानंतर आम्हाला सहा महिन्याचं प्रशिक्षण देण्याचा या सरकारने निश्चय केला होता. निवडणुकीच्या तोंडावर आम्हाला आमिष दिलं की आज कायमस्वरूपी आम्हाला करणार आहोत, परंतु आता सहा महिन्यानंतर प्रत्येक जिल्ह्याला आदेश आलेत की यांची स्थगिती करावी. म्हणजे फक्त माननीय मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी फक्त निवडणुकीच्या काळामध्ये आमच्या जे शिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या फक्त मताचा वापर या महाराष्ट्र शासनाने सध्याच्या केलेला आहे. म्हणून आमच्या अशी सर्वांची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जेवढे प्रशिक्षणार्थी आहेत त्या सगळ्यांना एक वर्षाचा कालावधी वाढवण्यात यावा व त्यांचा मानधन हे पंचवीस हजार रुपये करण्यात यावे, अशी मागणी घेऊन आज आम्ही बीड जिल्हा जिल्हा परिषद या कार्यालयावर मोर्चा काढला.
हे मागण्या पूर्ण नाही केली तर पुढचं पाऊल काय राहील?
पुढचं पाऊल असं राहील की आज बीड जिल्ह्यामध्ये हा मोर्चा निघालाय. बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातले प्रशिक्षणार्थी आज बीड इथे जमा झालेले आहेत. जर ही मागणी आमची पूर्ण झाली नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये मोर्चे निघतील आणि शेवटचा मोर्चा हा महाराष्ट्रा मुंबईमध्ये विधान भवनावर असेल, तोही लाखोच्या संख्येने.
महारा- महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब म्हटले होते की लाडक्या भावांना हे सरकार देणार सरकार आहे. मग आमचा सहा महिन्याचा कालावधी संपत आहे. मग तुम्ही निवडणुकीच्या अगोदर जी घोषणा केली की हे सरकार देणार आहे, मग सहा महिन्यानंतर आमची बेरोजगारी होणार आहे. तर साहेब, आमची बेरोजगारी होऊ नये आणि आम्हा युवकांना तुम्ही म्हटले होते की आम्ही त्याच ठिकाणी रोजगार देऊ. आपण दिलेल्या शब्दाला जागावं ही बीड जिल्ह्यातील युवा प्रशिक्षणार्थी नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील युवकांची आपल्याकडे आशा लागली आहे. आपण या आशाची निराशा करू नये आणि आम्हाला एका पुन्हा एकदा उत्तेजन देऊन प्रोत्साहन देऊन कार्यकाळ वाढवून द्यावा अशी बीड जिल्ह्याच्या वतीने मी आपणास विनंती करीत आहे.
काय सांगाल, सरकारने तुमची फसवणूक केली आहे?
हा, सरकारने आम्हाला सरकारला एवढं सांगायचंय की आमचे लाडकी मुख्यमंत्री साहेब यांना आम्ही निवडून दिलेला आहे आणि त्यांनी आम्हाला अ, रोजगार म्हणून आम्हाला गावामध्ये सगळ्यांना लाडक्या बहिणी व भावांना संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत रोजगाराच्या. तरी त्यांनी सहा महिन्याच्या आता कालावधी आमचे संपलेले आहे. तरी आम्ही एवढंच विनंती करतो मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला रोजगार संधी तुम्ही आणखी सहा महिन्याची परत वाढवून द्यावी व आम्हाला दहा ऐवजी पंधरा हजार आम्ही वेतन तुम्हाला एवढंच मागत आहोत की आम्ही तुम्हाला लाख रुपये मागत नाही, की तुम्ही नुसतं आमचा इलेक्शन पुरताच वापर करून घेतला काय? सरकार सरकारांना आम्हाला एवढंच सांगायचंय की मुख्यमंत्री साहेबांना एवढंच आम्ही विनंती करतो की साहेब तुम्ही आम्हाला जसे सहा महिने तुम्ही आम्हाला रोजगार उपलब्ध करून दिला गावागावामध्ये, तसेच आणखी सहा महिने आमचा रोजगार उपलब्ध करून द्या आणि आम्हाला दहा ऐवजी पंधरा हजार तुम्ही मानधन द्या. आणि आमचा गोरगरीब लोक आहेत आम्ही, आमच्या लेकरांचा आम्ही भागवायचं कशावर? आज आम्ही घरामध्ये घरचं काम भागून आम्ही शाळा करून आम्ही सगळं काही घरचं कुटुंब चालवतो. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना माझी एवढीच कळकळीची विनंती आहे व उप उपमुख्यमंत्री साहेबांना पण आमची कळकळीची विनंती आहे की आमचा सहा महिन्यानंतर आणखी पुढचे सहा महिने त्यांनी वाढवून द्यावे, हीच माझी विनंती आहे त्यांना.
आ, मुख्यमंत्री साहेबांनी ही योजना काढली त्याबद्दल मी प्रथम त्यांचे आभार मानते की बेरोजगारांना त्यांनी एक संधी उपलब्ध करून दिली की त्यांना कुठून तरी त्यांची अ, जीवनक्रिया धुकवण्यासाठी, अ, जीवनक्रिया चालवण्यासाठी काहीतरी अ, संधी उपलब्ध करून दिली, रोजगार काम काम उपलब्ध करून दिलं. म्हणून अ, इथं इथले सगळे लोक एक हजार दहा लोक या स्पर्धेतून पुढे येऊन परत त्यांची निवड होऊन ते तिथं रुजू झाले आणि सहा महिने झालं आम्ही अ, तिथं अ, जिल्हा परिषद शाळेत किंवा संस्थेवर सगळेजण आम्ही काम करत आहोत. चांगल्या प्र- प्रकारचे आम्ही तिथं अ, चांगले काम केलेले आहे आणि चांगल्या प्रकारची शिकवण दिली आम्ही लेकरांना आणि संस्कारही चांगले लावले. मग याच्यात आमची चूक काय झाली की सहा महिने झालं त्यांनी आम्हाला रोजगार दिला, पण आता हे पुढच्या जीवनक्रिया कशी धकवायची? आमचे वय वर्ष आता पस्तीस वर्षापर्यंत चाललेले आहे आणि पुढच्या वयात आम्ही काय करायचं, कुठं जायचं आणि आमची रोजगाराची संधी आम्ही कुठं उपलब्ध करून घ्यायची? त्यामुळं मला असं वाटतं आणि अं, शाळेत पण अं, गेल्यानंतर जे चिमुकले आहेत ते आमच्याशी त्यांची अशी नाळ जोडलेली आहे. आता त्यांचं भविष्य कसं होणार? त्यांना तर अं, मला वाटतं तिथले शिक्षक लोक कमी पडतायत. तिथले शिक्षक लोक त्यांना अं, कमी पडतायत. प्रत्येक वर्गाला एक शिक्षक लोक नाहीये, त्यामुळे आमची तिथं खूप गरज आहे आणि असं मला वाटतंय. त्यामुळं त्यांनी अं, मुख्यमंत्री साहेबांनी अं, आता हे नियोजन अं, घ्यावं आणि आम्हाला पुढची संधी उपलब्ध करून द्यावी द्यावी आणि आम्हाला एक जगण्याचा एक सुलभ मार्ग करावा. नाहीतर अं, युवक युवतींच्या डोक्यात असं वेगळ्या प्रकारची एक कल्पना येऊ शकते की आम्ही जर रोजगार उपलब्ध करू शकलो नाही तर जीवन जगायचं कसं आणि राहायचं कसं? जीवनात तर अं, खूप खर्च लागतो. रोजचा जर आपण बघितलं तर दहा हजार पेमेंट मध्ये किंवा सहा हजार पेमेंट मध्ये काहीच होत नाही.
अवने होऊन देऊ नका. कलेक्टर ऑफिसला गेल्यावर निवेदन घ्यायला तिथला अधिकारी खाली येणार नाही.
पण ह्या मानधनावर आम्ही जीवन जगत आहोत. तरी पण अं, पुढं मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की पुढं त्यांनी आम्हाला रुजू करून आम्हाला अं, रोजगार उपलब्ध करून द्यावा, एवढीच विनंती.
पुन्हा कुणी हट्ट करू नका. काय उद्या तुम्हाला सरकारी नोकरीत जायचंय, रिकामे कुठाने करायचे नाही. सगळ्यात मोठं बजावून सांगतो, आपल्यात काय असतं.